नमस्कार मित्रांनो, शेट्या तोडकर असून शेटपाशी नेहमी गाय उपलब्ध असतात.
नमस्कार नमस्कार.
या गायबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट दाताला किती?
हे सहा दाते प्युअर याची
सहा दात. प्युअर याच्या का? प्युअर याच्या. दुधाबद्दल काय माहिती?
दुधाला आठ आठ काढे सोळा.
दुधाला आठ आठ काढले. आणि गाभाने का खाली?
गावानी गाव.
गाभाने. तर शेट काय किंमत ठेवली?
याची थोडी पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कमी जादा होईल नाही.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर आहे तिकडून शेटी नाही यायला.
तिकडे शेट आहे. नंबर घ्या.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव, फरशी फाटा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
घरची बाट मागून दाखवून द्या.
हा, कोण घ्या काय?
होय,
हो बरं. हा, कच्ची काय? हा, इकडे या.
ही बी घ्यायच्या काय वाटतं
बोलू तिकडं.
तो कट करून घ्या, दुसरा घ्या ना.
तर मित्र मित्रांनो, दुसरी काय याच्याबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट दाताला किती?
हे सहा ते दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा पाहू शकता तुम्ही. प्युअर याच्या बी काही बी.
हा, याच्यात दूध बावीस पिळेली आपण.
दुधाबद्दल काय माहिती? बावीस पिढेल हिचा. आणि काय किंमत ठेवली हिची?
हिची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
हा, कमी जास्त होईल.
शेट, ही किती दाताला?
ही सहा जाते.
सहा दाती. काय याच्या खाली?
हिच्या खाली गोरा.
गोर्रा पाहू शकता तुम्ही. आणि दुधाबद्दल काय माहिती?
दूध तीस पिळेली हिचा, पंधरा पंधरा.
पंधरा पंधरा लिटर लिटर सकाळ संध्याकाळ असं तीस लिटर दूध पिळेल तिचा. आणि प्युअर याच्या पैकी प्युअर याच्या आणि दाताला किती?
हा, प्युअर आहे. दाताला सहा जाते.
सा दाताला सहा दात आहे. आणि काय ठेवली याची किंमत?
हिची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी. या गायबद्दल माहिती घेऊया. तर याच्या खाली बी गोर्रा आहे.
ही जणेल, हिच्या खाली गोरा आहे.
तर दाताला किती?
सहा दाते.
दाताला सहा आहे. आणि प्युअर याच्या का?
प्युअर आहे.
काय किंमत ठेवली याची?
हिचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये किंमत आहे. आणि दुधाबद्दल काय माहिती?
हिचं बावीस तेवीस पिळेल आपण.
बावीस ते वीस लिटर दूध पिळेल आहे सकाळ संध्याकाळ.
सहा दाते का बनी बी.
तुम्ही गाभाने सहा दात आहे. अं, याची काय सांगितली?
हिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये किंमत आहे. दुधाबद्दल काय माहिती?
तुझं बावीस तेवीस पिळेल बी.
बावीस ते वीस पिळेल आहे. कितव्यांदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा पाहू शकता तुम्ही. हे दाताला किती आहे?
हे गाभण आहे, कडदाते.
करदात आहे, गाभाने. प्युअर हिशोब आहे का?
हा, प्युअर आहे.
प्युअर हिशोब आहे. आणि दुधाबद्दल काय माहिती?
इथं पंचवीस सव्वीस पिळेल.
पंचवीस सव्वीस पिळेल आहे. गाभाने खाली आहे?
गाभण आहे, गाव.
गाभाने पाहू शकता तुम्ही.
आठ नऊ दिवस बाकी आहे.
आठ नऊ दिवस बाकी. काय किंमत ठेवली?
हिची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
सबस्क्राईब झाले कमी जास्त.
तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
पत्ता फरशी फाटा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव.
पुढून मागून दाखवून द्या सगळ्या गाया.
मागून.
काय होईल फायनल सांग बरं. फायनल फायनल काय होईल?
त्याचा काय भरोसा मग आम्हाला?